LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
आरोग्यदूत उमर गवंडी यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. SANGLI शहरातील आरोग्य दूत म्हणून ओळखले जाणारे, सामाजिक राजकीय क्षेत्रात स्वतःचा ठसा उमटवणारे उमरभाई गवंडी यांचा वाढदिवस आज विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला. SANGLI शहरातील गोरगरिबांना मदतीला धावून जाणारे आरोग्य देवदूत म्हणून उमर गवंडी यांची ओळख आहे. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून शरद पवार आरोग्य संजीवनीच्या जिल्हाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली. याच माध्यमातून आरोग्य क्षेत्रात काम करण्याची संधी त्यांना मिळाली आहे. त्याचा फायदा सर्वसामान्यांना होणार आहे. त्यांचा आज वाढदिवस असल्याने त्यांनी कोणताही गाजावाजा न करता समाजाला संदेश देण्यासाठी SANGLIच्या बेघर निवारा केंद्रात आपला वाढदिवस बेघरांसोबत केक कापून साजरा केला. निवारा केंद्रात असणाऱ्या बेघरांना जेवण देऊन सामाजिक बांधिलकी जपली. त्यांच्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक आणि वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यावेळी फिरोज जमादार, शहानवाज फकीर, मुन्ना शेख, टिपू इनामदार, साहिल खाटीक, चंदू मोघे, साहिल मगदूम, वसीम बलबंड, जाफरभाई शेख, अबू जमादार, अक्रम शेख, नदीम मगदूम, सत्यजित कराडकर, नझीमभाई अन्सारी, अझीम पठाण, जुनेद फकीर, साहिल मुल्ला आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमचे परममित्र उमरभैया गवंडी हे आरोग्यदूत म्हणून SANGLI जिल्ह्याला एक वरदान मिळालेलं आहे. आज त्यांचा वाढदिवस आमच्या या बेघर लोकांच्या सोबत साजरा केल्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार आणि वाढदिवस शुभेच्छा. खरोखर असे लोकांनी जर ह्या ज्या लोक आहेत, ज्यांना निराधार लोक आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही जर असे वेगवेगळे उपक्रम केला तर खूप छान होईल. उमरभैया दरवेळी कुणाचा बी वाढदिवस असू दे, त्यांचा स्वतःचा वाढदिवस इथे साजरा केला, त्याबद्दल खरोखर त्यांचे मी खूप आभार मानीन. त्यांनी वेळोवेळी आपल्या निवारा केंद्रावर लोकांना औषध उपचार असू दे, अन्नदान असू दे, हे उपक्रम राबवतात. त्याबद्दल खरोखर त्यांना आरोग्यदायी व निरोगी आयुष्य लाभो याबद्दल त्यांना वाढदिवस शुभेच्छा. धन्यवाद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.